नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future बिगिन्समध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण G7 या संघटनेबद्दल जाणून घेणार आहोत. तर मित्र हो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर G7 म्हणजेच ग्रुप ऑफ सेवन, ज्याची स्थापना 1975मध्ये झाली होती. जेव्हा ही संघटना स्थापन झाली तेव्हा या संघटनेमध्ये सहा देश होते, त्यामुळे याला G6 म्हणून ओळखले जात होते. परंतु नंतर 1976मध्ये कॅनडा हा देश या संघटनेचा सदस्य देश म्हणून सामील झाला आणि त्यानंतर G7 तयार झाले. 1997मध्ये रशियाचा देखील या संघटनेमध्ये समावेश झाला व त्यानंतर ही संघटना G8 म्हणून ओळखू जाऊ लागली. परंतु नंतर 2014मध्ये रशिया या संघटनेमधून बाहेर निघाला आणि परत ही संघटना G7 म्हणून समोर आली. मित्रांनो, या संघटनेचे मुख्य उद्देश काय आहे? तर जागतिक आर्थिक धोरणे ठरवणे, आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा, हवामान बदल व ऊर्जा धोरण, व्यापार, आरोग्य आणि मानवी हक्कावरील चर्चा हे या संघटनेमागील उद्देश आहे. मित्रांनो, या संघटनेमध्ये सात देश आहे. तर या सात सदस्य देशांची नावे पुढीलप्रमाणे: America, Canada, Italy, France, Germany, UK म्हणजेच युनायटेड किंगडम आणि जपान. मित्रांनो, जसे आपण G20मध्ये पाहिले होते तसेच G7मध्ये देखील आहे की प्रत्येक वर्षी वेगवेगळा देश हा G7ची बैठक आयोजित करणार आणि यावर्षी 2025मध्ये G7ची बैठक ही कॅनडामध्ये झाली होती आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देखील या बैठकीमध्ये सामील झाले होते. मित्रांनो, जर तुम्हाला विचारलं की G7ची पहिली बैठक ही कुठे झाली होती, तर पहिली बैठक ही फ्रान्समध्ये झाली होती 1975मध्ये. मित्रांनो, हे तर झाले G7बद्दल माहिती, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनाने आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. मित्र हो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.